नमस्कार, मी संजय पंडित, SWATEJ NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण जवळा पांचाळ येथे आलेलो आहोत. एखाद्या छोट्याशा कुटुंबामधून, पठाण या नावाच्या कुटुंबामधून आपण जवळा पांचाळमध्ये एक असं एक चर्चेमध्ये आलेले आहेत की क्रिकेटमध्ये इंडिया टीममध्ये सलमा उल्लाखा खान म्हणून एक नावाचा मुलगा आहे आणि त्या मुलाने जिद्द आणि वैशिष्ट्य म्हणजे त्यांना सांगायचं असं वाटते की ते एक मुकबंध आहेत. मुकबंध असून बी क्रिकेटमध्ये एक खेळण्याची छंद होती आणि त्या छंदमधून पुढच्या मार्गाला म्हणजे हाय लेवलच्या क्रिकेट संघामध्ये त्याने इंडियन क्रिकेट संघामध्ये एक प्रवेश केला. प्रवेश केला म्हणून आज जवळा पांचाळ येथे त्या मुलाचं एवढ्या जंगी स्वागत करण्यात आलं आणि त्या स्वागतामध्ये एक छोटंसं खेळ, जसं आपण म्हणतोय की बा गल्लीमधून दिल्लीमध्ये जाण्यासाठी काहीतरी लोकांना संघर्ष करावा लागतोय, त्याच पद्धतीनं आज छोट्याशा खेड्यामधून जवळा पांचाळमधून या मुलांनी एवढं संघर्ष करून खेळण्याची जिद्द धरून आज इंडियन क्लब ओशिशन क्रिकेट संघामध्ये प्रवेश केला. त्याबद्दल आपण त्यांच्या घरामध्ये येऊन त्यांच्या छोटीशी एक चर्चा करू, त्यांना विचारू आपण की बा याच्यामध्ये आपल्याला काय वाटतं आणि कसं वाटतंय ते पाहू. नमस्कार दादा, आपलं नाव?
माझं नाव पठाण सलमान खान अन्सार खान.
आज आपला भाऊ इंडियन क्लब संघर्षमध्ये खेळण्यासाठी जात आहे, त्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
हे आमच्यासाठी, आमच्या सर्व परिवारासाठी आणि आमच्या सर्व गावकरीसाठी आणि लगभग संपूर्ण जवळा पांचाळ आणि हिंगोली संपूर्ण जिल्ह्यासाठी ही खूप मोठी अभिमानाची गोष्ट आहे. कारण की आमचे मोठे बंधू समिउल्ला खान अन्सार खान माली पटेल हे यांनी आपली शिक्षणाची जर्नी हे एक छोट्याशा गावापासून सुरू केली होती. आमचे वडिलांचं अन्सार खान पठाण, आमचे मोठे बंधू जमीर खान पठाण, आमचे सर्व भाऊ यांचं असं स्ट्रगल होतं की हे लहानपणापासून मुकबधीर होते. बोलणं आणि ऐकणं यांची श्रेणी कमी होती. परंतु या गोष्टीवर सुद्धा मात देऊन यांनी आपल्या आयुष्याचं एक नवी दिशा घडवण्याचा प्रयत्न केला त्यांनी लहानपणापासूनच. तर इथून ते नांदेडमध्ये शिकण्यासाठी गेले. त्यांचं संपूर्ण लहानपणाचं एज्युकेशन श्री रामप्रताप मालपाणी मुकबधीर विद्यालय मगनपुरा नांदेडमध्ये झालंय. तिथं त्यांनी एक शिक्षणाच्या व्यतिरिक्त एक नवी दिशाची चाहूल आणि वाटचाल करण्याचा एक ध्येय धरला त्यांनी. आमचे मोठे बंधू ॲडव्होकेट जमीर पठाण माली पटेल ते नांदेड जिल्ह्याचे शहर अध्यक्ष आहेत अल्पसंख्याक राष्ट्रवादीचे. त्यांचं लहानपणापासून एक ध्येय होतं की जी नवी युवा पिढी आहे त्या पिढीचे आणि आमचे सर्व बंधूंचे पण एक विशेष ध्येय, एक आयुष्याच्या एक शिक्षणासोबतच खेळ आणि क्रीडामध्ये पण राहावं यांचं योगदान त्यांना त्यांच्या पाठीमाग राहून त्यांनी एक नवी दिशा देण्याचा प्रयत्न केला आणि शिक्षणासोबत त्यांनी क्रिकेट या खेळासोबत त्यांची वाटचाल पुढे केली. यांनी सुरुवातीला Nanded club of cricket association join करून खेळाची क्रिकेटची सुरुवात केली. त्याच्यानंतर लातूर, नांदेड, पुणे तसेच औरंगाबाद आणि मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवर यांची प्रॅक्टिस सुरू केली. सुरुवातीमध्ये यांनी डिस्ट्रिक्ट लेवल, त्याच्यानंतर रणजी ट्रॉफी, नॅशनल T20, त्यानंतर आता नुकत्याच पार पडलेल्या T20 national cricket Delhi Sensex cricket स्टेडियमवर त्यांची नॅशनलमध्ये मॅच झाली दिल्लीमध्ये. तर त्या दिल्लीमध्ये मॅच होऊन त्यांनी आता शतक 6 मॅचेसच्या सिरीजमध्ये त्यांनी 3 मॅचेसमध्ये कंटिन्यू शतक मारले. 2 मॅचेसमध्ये 53 बॉलमध्ये 73 रन आहेत. तर या त्यांच्या सर्व खेळाच्या गुणवत्तेला बघून त्यांचं international deaf cricket association India team जे की BCCIच्या अंडरमध्ये आहे त्याच्यामध्ये सिलेक्शन झालं. आता यांची पुढची वाटचाल आयुष्याची पुढच्या डिसेंबरच्या 16मध्ये दुबईमध्ये होणाऱ्या पार पडणाऱ्या मॅचेसमध्ये यांचं सिलेक्शन झालेलं आहे. ही एक आपल्या सर्व आमच्या सर्व परिवारासाठी, आमच्या गावासाठी, जवळा पंचायतसाठी, आमच्या तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोलीमध्ये ही एक खूप खूप मोठी अभिमानाची गोष्ट आहे. आमच्या वडिलांसाठी पण, आमच्या सर्व बंधूसाठी पण आणि आमच्या आईवडिलांचं पण एवढं यांचं प्रयत्न, यांची मेहनत आहे यांचं समोर पाठवण्यामध्ये. कारण की बरेचसे मुकबधीर विद्यार्थी आहेत, त्यांनी कधीच आपल्या आयुष्याला या आपले विकनेस पाहून समोर जाण्याचा कधी प्रयत्न केला नाही. त्यांचा असा विचार होता की जे बोलणारे आहेत तेच काही करू शकले नाही तर मुख्य विद्यार्थी काय करतील, परंतु हे त्यांच्यासाठी एक प्रेरणादायक ठरले आता एक प्रेरणा बनून समोर आले की या काळामध्ये अपंग असो का बोलणारे असो कोणीच मागे राहू शकत नाही. सर्व आपल्या आपल्या टाइममध्ये, वेळेमध्ये सक्सेस होऊ शकतात. तर
आपल्याला वाटतं का आपल्या भाऊ ऑलराऊंडर खेळामध्ये सक्सेस झाला किंवा बॅटिंगमध्ये जास्त का बॉलरमध्ये याच्यामध्ये बी सिलेक्ट केला जात असतं, तर आपण बॅटिंगमध्ये सिलेक्ट केलं की ऑलराऊंडरमध्ये करण्यात आलं?
यांचं ऑलराऊंडरमध्ये केलेलं आहे आणि विशेष म्हणजे हे एक वेल बॅट्समॅन आहेत, त्याच्यासोबत सोबत हे विकेट किपर आहेत. विकेट किपर नॅशनल कोणत्या टीममध्ये एक तर असतो बॉलर आणि एक तो असतो बॅट्समॅन, परंतु विकेट किपरची एक शैली खूप एक अत्यंत महत्वाची असते. ती शैली सर्वांजवळ असते. तर हे विकेट किपर म्हणून सुद्धा सिलेक्ट झालेले आहेत. बॅट्समॅन प्लस विकेट किपर हे एक यांची गुणवत्ता आहे महत्वाची.
आपल्याला वाटतं का आपल्या जवळा पंचायतमध्ये छोट्याशा घरामधून आणि छोट्याशा गावामधून आपला बांधव उद्या दिल्लीला जाणार, दिल्लीहून बाहेर देशामध्ये जाणार, तर मग आपल्या परिवाराला याच्या संदर्भामध्ये काय वाटतं आपल्याला?
सर्वात अगोदर ते आमचे वडील, आई, आमचे सर्व बंधू, आमचे फिरदोस भाऊ, निसार भाऊ आणि आमचे जमीर भाऊ, सलीम भाऊ, आमचे सर्व बंधू आहेत. यांचे लहानपणापासूनच खूप मेहनत आहे शिक्षणासाठी. अगोदर आमच्या गावाची साक्षरता ही खूप कमी होती, 22% साक्षरता होती, फक्त 5-6 लोक शिक्षित होते. परंतु शिक्षणाचा मार्ग आमच्या वडिलांनी, भावांनी वगैरे जे मार्ग धरला, त्या मार्गामुळे आज आमचं पूर्ण गाव, आमचं पूर्ण घर एक शिक्षणाच्या मार्गावर एवढं समोर निघून गेलेलं आहे. आणि आमच्या बंधूचं पण आता आणि वडिलांचं पण हे ध्येय आहे की गरीबचे गरीब जे आता आपण होतकरू जे मुलं आहेत त्यांच्यासाठी शिक्षणाची एक नवीन आशा, एक दिशा, एक मार्ग दाखवण्याचा प्रयत्न आणि फ्युचरमध्ये असं कोणता तबका, कोणता कॅटेगरी, कोणतीच एक घरातले कोणता पण एक मुलगा जो काही शिक्षणासाठी कॅपेबल नाही, असं कोणताच मुलगा राहू नये आयुष्यात, अशी एक आमची घराची, आमच्या वडिलांची एक अपेक्षा आहे. आणि त्या अपेक्षाला आम्ही सर्व भाऊ आणि आमचा सर्व परिवार, आमचा सर्व गाव आणि आमचे सर्व गावकरी मंडळी आम्ही नक्कीच प्रयत्न करू आणि याला या ध्येयपूर्तीला आम्ही आशा देऊ.
नाही, आपल्याला वाटतं की आपल्या भावाला शिक्षणासाठी सुरुवातीपासूनच आई वडिलांचा आणि भावांचा सहारा मिळाला.
हो हो, नक्की नक्की.
आपल्याला असं काय वाटलं की बा आपला भाऊ एक मुकबंद आहे आणि याच्या शिक्षणामध्ये किंवा याच्या खेळाडूमध्ये हा माघार घेईल किंवा हा प्रगतीच्या पुढे जाणार नाही, असे कधी आपण निगेटिव्ह विचार त्याच्या विषयी केले होते का?
कसं आहे, एक वडिलांच्या पर्स्पेक्टिव्हनं बघितलं, वडिलांच्या एक नजरेनं बघितलं तर प्रत्येक वडील असो किंवा भाऊ असो किंवा शेजारी असो किंवा आपले सोयरेदार असो, प्रत्येकांना हा एक मनात खंत असतोच की हा मुलगा तो ऐकू शकत नाही, बोलू शकत नाही. कारण की आपण कधी बाहेर पाठवलं, एका गावाहून दुसऱ्या गावी पाठवलं तर आपण मनात एक भीती बाळगून पाठवतो की काय येईल, परत सुखरूप पण पोहोचेल का, वापस बरोबर येईल का, ही भीती तर प्रत्येकाच्या मनात असते. परंतु ह्या भीतीला मात देऊन आमच्या परिवाराने, आमच्या गावकरी मंडळाने सगळ्यांनी सपोर्ट करून यांना खूप सपोर्ट दिला आणि आज या स्तरावर पोहोचवलं. हे आमच्या घराची एक ते गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आम्हाला भेटली आणि ती संधीला सोनं भावांनी आमचं लावलं. एक खूप आनंदाची बातमी आमच्यासाठी.
आता आपल्याला आपल्या मुलाविषयी काय वाटतं? मुलांच्या वडिलांना बोलत आहोत आपण, तर बोलताच्या नंतर त्यांच्या असं हृदय भरून येत आहे की बा आपल्या मुलांना काय होता आणि कुठपर्यंत गेला. ही बी असं त्यांच्या मनामध्ये येतं की बा आज त्यांच्याच परिवाराचं नव्हे तर हिंगोली जिल्ह्याचे त्यांनी नाव उंचावलं आहे आणि महाराष्ट्रामधून जवळा पांचाळ एक छोटंसं खेडं होतं आणि त्या छोट्याशा खेड्यामधून आज मुलगा दिल्लीपासून तर विदेशामध्ये खेळायला जात असते. आपण थोड्यातच यांची आपण एक ऐकून घेतलेला आहे. हा एक मूकबंधीर आणि असेल तर त्यांच्या संदर्भामध्ये आज त्यांच्या भावाशी चर्चा करीत होतो आणि चर्चा करते वेळेस आपण त्यांच्याविषयी काय सांगणार आहात?
पहिली गोष्ट तर ही लहानपणापासून यांनी खूप मेहनत घेतलेली आहे, खूप स्ट्रगल केलेलं आहे आणि बॅकग्राऊंडमध्ये फॅमिली आणि भावांचा पण यांना खूप सपोर्ट भेटला. यांच्या शिक्षणामध्ये पण यांच्या शिक्षकांनी खूप सपोर्ट केला आणि शिक्षकासोबत सोबत हे नांदेडमध्ये सध्या लांब प्रताप मालपाणीमध्ये स्वतः शिक्षक पण आहेत आणि आता National Indian Deaf Cricket Association टीमतर्फे BCCIच्या अंडरमध्ये आहे. त्याच्यामध्ये यांचं क्रिकेटमध्ये सिलेक्शन झालेलं आहे आणि हे आता पुढच्या काही दिवसामध्ये डिसेंबरमध्ये दुबई, न्यूझीलंड, ऑस्ट्रेलियामध्ये क्रिकेट आगामी संघासाठी खेळला जाणार आहे. तर दोन शब्द हे पण यांच्या साईन लँग्वेजमध्ये व्यक्त करतील.
आपण खेळायला जायच्यासाठी काय सांगणार?
मेसेज.
आपण बघत आहात की त्यांच्या इशाऱ्या इशाऱ्यांनी काय करायचं, कसं करायचं आणि कुठे खेळायला जाणार आहोत हे आपल्याला समजून सांगत आहेत. पण नेमकं काय सांगितलं हेच त्यांच्या भावाकडून आपण ऐकून घेऊया.
यांचं म्हणणं हे आहे, मनोगत हे आहे की यांचं T20 नॅशनलमध्ये जे सिलेक्शन झालं होतं, ज्याचे मॅचेस पार पडले दिल्लीमध्ये मागच्या ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये एक महिन्यादरम्यान हे मॅचेस पार पडले होते. त्यांच्यामध्ये यांचं सिलेक्शन झालं as a national team player. तर त्या सिलेक्शन नंतर आता हे इंटरनॅशनलमध्ये ॲज अ बार BCCIच्या अंडरमध्ये IDCA जे इंडियन डीफ क्रिकेट असोसिएशन असते त्याच्यामध्ये सिलेक्शन झालेलं आहे. तर ते सिलेक्शन आता 16 डिसेंबरला हे दुबई, त्याच्यानंतर न्यूझीलंड आणि ऑस्ट्रेलिया जाणार आहे. त्याबद्दल आणि हे सर्व ज्यांनी आपले मंडळींनी आभार व्यक्त केलं आणि यांना विशेष शुभेच्छा दिल्या त्याच्याबद्दल हे धन्यवाद व्यक्त केले.
आपण एक पाहूया की आपल्यासोबत गावकरी सुद्धा बसलेले आहेत. गावकऱ्यांची सुद्धा काय इच्छा आहे आणि काय त्यांनी शुभेच्छा देणार आहेत ते सुद्धा यांच्याकडून जाणून घेऊया.
माझे समर्थ सुधाकर सोनुले आणि भीमा खांडरे हे माझ्या भावाला शुभेच्छा द्यायला क्रिकेटमध्ये जे सिलेक्शन झाले ते आमचे कट्टर समर्थ आमदार साहेब संतोष बांगर यांचे भीमा खांडरे यांचं खूप खूप मनापासून अभिनंदन करतो. सुधाकर सोनुले आणि माझ्या परिवाराचं, माझ्या भावाचं जे मुकबधीर असून एवढं ते बोलते आणि एवढं हे या लेवलला पोहोचलं म्हणजे आमच्या गावकऱ्याचं, आमच्या वडिलाचं, आईचं, भावाचं खूप खूप शुभेच्छा. बस एवढं बोलून मी माझ्या गावकऱ्याचं आणि पुऱ्या खांडरे सोनुले यांचं, आमच्या भावाचं समजायचं हे करतो मी. धन्यवाद.
यांच्याशी चर्चा केली आणि आमच्या चॅनलतर्फे बी यांना शुभेच्छा आणि पुढील वाटचालीला बी पण आमच्या चॅनलतर्फे शुभेच्छा देतो. मी संजय पंडित, SWATEJ NEWS MARATHI.
Nanded जिल्ह्यासह राज्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा स्वतेज न्यूज.